नमस्कार मित्रांनो, मी karan लोणकर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतातील रस्त्याबाबतचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठीचा नवीन जो GR आहे तो आलेला आहे. आता त्या GR मध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण पाहूया. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, हा शेतकऱ्यासाठीचा जो GR आलेला आहे तो GR तुम्हाला इथे स्क्रीनवरती पाहायला मिळत आहे. आता याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत तर त्या आपण थोडक्यात थोडक्यात समजून घेणार आहोत. तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे, शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उतार्यावर इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांचा दिशानिर्देश देण्याबाबत. आता याच्यामध्ये त्यांनी नेमकं सांगितलंय काय तर ते आपण प्रस्तावनेच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. म्हणजे की प्रस्तावनेमध्ये त्यांनी थोडक्यात तरी सांगितलेलं आहे की नेमकं म्हणजे काय आहे. तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार सीमांवरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने बैलजोडी, बैलगाडीच्या साहाय्याने करण्यात येत होती. तथापि सध्या शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणामुळे शेती ही अधिक प्रगतशील होत असून शेती उत्पादनामध्ये देखील बदल होत आहेत. शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणामुळे मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणे आता सामान्य झाले आहे. पारंपरिक अरुंद वाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून यांत्रिकरणाच्या फायद्यांना मर्यादित करत आहे. सबब शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी पारंपरिक अरुंद शेती रस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पहिल्या काळामध्ये बैलगाडीचा वापर करून शेती केली जायची, पण आता हळूहळू जसं जसं जग बदलतंय त्याप्रमाणे देश बदलत आहे आणि देश बदलतोय त्याप्रमाणे शेतीची पण जी अवजारे आहेत त्याच्यामध्ये बदल होत आहे. आता पहिले जे शेतीची अवजारे होती ती बैलांच्या साहाय्याने वापरली जायची, आता तीच अवजारे आपण आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने वापरतोय. पहिलं म्हणजे कसं व्हायचं की बैलांच्या साहाय्याने असल्यामुळं छोटी जागा असली तरी तिथून बैलगाडी वगैरे जात होती, पण आता ट्रॅक्टर किंवा मोठी जी वाहने जी शेतीसाठी वापरतो आपण तर ती त्या रस्त्याने जाऊ शकत नाहीयेत. छोटी वाट असते, पायवाट असते. मग याच्यासाठी शासनाने आता शेत सेपरेट म्हणजे वैयक्तिक तुम्हाला रस्त्याची मंजुरी देण्याचं GR काढलेलं आहे. आता याच्यामध्ये शासन निर्णयामध्ये त्यांनी काय काय सांगितलेलं आहे तर आता ते बघूया आपण. शासन निर्णयामध्ये त्यांनी सांगितलंय, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस नुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेती रस्त्याऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत. आता ह्याच्यामध्ये काय सांगितले त्यांनी, त्याच्यामध्ये बघा, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्या अनुषंगाने कामगारांसाठी करण्याचा हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतीमालाची वाहतूक करण्याची आवश्यकता असलेल्या रस्त्यांचा अंतर्भाव होतो. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठे कृषी अवजारे, ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी अपुरे ठरत असून तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार कार्यवाही करण्यासंबंधित क्षेत्रीय अधिकारी यांना पुढील कारवाई करावी. म्हणजे आता पुढं कारवाई त्यांना सांगितलेली आहे. आता कारवाईमध्ये त्यांनी काय काय सांगितलेलं आहे इथे बघा. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठी कृषी अवजारे यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनाची शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांची तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देणे हे शासकीय अधिकाऱ्याचं काम आहे, जे शेतकऱ्यांना त्यांनी मिळवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे, शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतकऱ्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेल्या नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वाट वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्कांचा आणि त्यांच्या अडचणींचा व आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा, जरी तो थोडा लांबचा असला तरी चालेल. आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये आवश्यकतेनुसार तीन ते चार मीटरपेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून देणे. म्हणजे की जे शेत शासकीय अधिकारी आहेत त्यांना शासनाने नियम सांगितलेले आहेत की ज्या ज्या लोकांना शेतरस्त्याची गरज आहे त्या त्या लोकांना ते शेतरस्ते तुम्ही मिळवून देणे. एका बाजूने नसेल, समजा पूर्वेने नसेल तर पश्चिमेकडून तुम्ही तो शेतरस्ता मिळवून देण्याची जबाबदारी ही तुमची राहील. आता याच्यामध्ये अजून काय सांगितलेले आहे, बांध हे केवळ दोन शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना त्यांचे नैसर्गिक स्वरूप शक्यतो टिकवून ठेवावे. रस्त्याची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावे, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे. तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूंच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमांवरून कोणताही वाद निर्माण होणार नाही. म्हणजे काय आहे की जर समजा बांधावरून जर रस्ता दिला तर दोन्ही शेतमालकांचा विचार करायचा, कुठल्याही एक शेतमालकाचा विचार करून कुठलाही ऍक्शन घ्यायचा नाहीये.
सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाच्या कलमनुसार पाच वहिवाटी रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत. आता याच्यामध्ये सातबारा नोंद करण्याबाबतचं त्यांनी सांगितलेलं आहे. सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेतरस्त्याची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेतरस्त्यांच्या वादाचे प्रमाण कमी होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेतरस्त्याची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी पुढील प्रमाणे कार्यवाही करतील. जी काही कार्यवाही असेल ती तुम्हाला खाली वाचायला मिळेल, जसं आता आपण वाचलो. त्यानंतर पुढचा जो त्यांनी मुद्दा दिलेला आहे क, तर त्या क मध्ये त्यांनी काय सांगितले पहा. क मध्ये त्यांनी सांगितले महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम एकशे त्रेचाळीस, मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये प्राप्त अर्ज अर्जावर अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांमध्ये अर्ज सादर निर्णयांकित करण्यात यावा. यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी प्राधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी प्राधिकारी यांच्यासमोर सद्यस्थिती चालू प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून नव्वद दिवसामध्ये निकालात काढावी. म्हणजे जो काही शासन निर्णय शासन ठरवल, शासनाचे अधिकारी ठरवतील, तिथून पुढे नव्वद दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावरती ऍक्शन घेण्यात यावी असं एक मत शासनाचं आहे. हा अशा पद्धतीचा महत्त्वाचा जी आर होता जो शेतकऱ्यांसाठी होता. शेतकऱ्यांनी याच्या गोष्टीचा फायदा घेतला पाहिजे आणि आपल्या शेतातून जर रस्ता नसेल तर आपण शासकीय अधिकाऱ्याला सांगून आपल्या शेतामधून आपण रस्ता करून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या ज्या शेतामध्ये येणारी वाहने आहेत तर त्या वाहनांना येण्या जाण्यासाठी वाहतुकीसाठी व्यवस्थित रस्ता मिळेल आणि भविष्यात कोणत्याही पद्धतीचा वाद उत्पन्न होणार नाही जो बांधावरून असेल. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची महत्त्वाची व्हिडिओ होती. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा येऊन व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.